ते काय कोणालाही नोटीस काढतात फक्त आठ हजार कोटीचा अम्बुलन्स घोटाळा नोटीस काढणार नाही पाचशे कोटीच्या राहुल कुलच्या मनी लॉन्ड्रिंग हिमा पाटकला नोटीस काढणार नाही गिरणा मोसम सहकारी कारखाना एकशे एकोणनव्वद कोटीचं मनी लॉन्ड्रिंग त्याला नोटीस काढणार नाही सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा बरं का उपमुख्यमंत्र्यांचा किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाही त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्या ज्या आलेल्या नोटीस आहेत त्या जाळून टाकतील प्रफुल्ल पटेलला नोटीस निघणार नाही हेमंत बिश्व शर्माला नोटीस निघणार नाही म्हणजे या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे विरोधी पक्षामध्ये आहेत किंवा जे हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटीस काढण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालंय त्या काल मिस्टर आमचे आमचे रोहित पवार यांना अकरा तास त्यांची चौकशी हो केली आज आमच्या किशोरीताई पेडणेकरांना बोलवलेला आहे रवींद्र वायकरांना नोटीस काढले कोण आहे सगळे हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोक आहेत काय दोन लाखाचा कुठे व्यवहार आहे पाच लाखाचा व्यवहार आहे त्याच्यात नोटीस आहे है। पण ह्यांची पोरं बाळ दहा दहा पन्नास पन्नास हजार कोटीचे घोटाळे करून पळून गेले देशाला बुडवून पळून गेले त्यांच्यावरती लक्ष नाही कोणाचं संदीप राऊत नोटीस आली आहे मला माहिती आहे त्यांचा त्यांचं हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये खिचडीसाठी त्यांचं किचन वापरण्यात आलं काय आणि माझ्या मुलीनं त्यांना मदत केली याविषयी मी नोटीस पाठवली किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे काही हरकत नाही आमच्या घरातले लोक जातील उभे राहतील ठामपणे तर हवं ते करा हे काय चाललंय राज्यामध्ये का मोगलाही चालू आहे का मोदींचं राज्य आहे की औरंगजेबाचं राज्य आहे कोणाचं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस राज्य आहे की अफजल खान शाहिस्त खानाचं राज्य आहे की निजामशाही आलेले करा आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत दोन पाच लाखासाठी तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता व्यवहारासाठी का तुम्ही काय करता चिंचूके खाता तुमची बायकापुरं परदेशात जाऊन राहतायत लंडन मध्ये दोन दोन तीन तीन चार चार महिने विला घेऊन स्वतःचे हा पुढे आले पैसे त्याचे प्रायोजक कोण आहेत सांगू का आपण आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही लक्षात घ्या आमच्या संस्कार आहेत हे संस्कार बाळासाहेब ठाकरेंचे आहेत यशवंतराव चव्हाण यांचे आहेत हा उद्धव ठाकरे शरद पवारांचे आहेत हे आमच्यावर संस्कार आहेत एखाद्याच्या कुटुंबापर्यंत लढाई लढा ना तुम्ही हिंमत आहेत ना आहेत तुम्ही आणि हे जे ईडी फिडी चाललंय ना या इडी वाल्यांना आम्ही नोटीसा मारू नंतर जे खेळ चालले आहेत ना आज ज्या पद्धतीनं आमच्या लोकांना बोलवतायत हे बेकायदेशीरपणे त्यांनाही आम्ही आरोपीचा पिंजरा दुबे करून हवं हवा ते करा काय आम्ही आम्ही हे बघ हे जे घर आहे ना हे डरपोक हे लोकांचं घर नाही आमच्या लग्ता शिवसेना आहे काल रोहित पवारांचं सुद्धा आपण ऐकलं असेल स्वाभिमानी मराठी माणसा होता महाराष्ट्र स्वाभिमानांचा डरपोक लोकांचा नाही जे डरपोक होते गांडू होते ते तुमच्या कल्पा शिरले आम्ही नाही झालो लाज वाटते पाहिजे तुम्हाला विश्वूताई पेडणेकरांना बोलवता मुंबईच्या माजी महापौरांना दोन पाच लाखाच्या व्यवहारासाठी हा कसला हिशोब करताय तुम्ही आठ हजार कोटीचा अंब्युलन्स घोटाळा समोर आलेला आहे आय एन एस विक्रांत घोटाळा अडतीस कोटी रुपया नागड्या पोपटलालनी गोळा केले आणि तुम्ही एफआयआर स्क्रॉस करता अडतीस कोटी रुपये गोळा केले कमीत कमी आकडा मोठा आहे आय एन एस विक्रांत बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग अशा क्राऊड फंडिंग मध्ये अनेकांना अटक केली आहे साकेत गोखले तृणमूल काँग्रेसचे खासदार त्यांना पाचशे रुपये क्राऊड फंडिंग केलं म्हणून अटक केली आणि त्या आय एन एस विक्रांत बचावसाठी या किरीट सोमयाने कोट्यवधी रुपये गोळा केले रस्त्यावर उभे राहून आणि उद्योगपतीकडून हा त्याला तुम्ही नोटीस नाही पाठवत त्याच्यावरचा गुन्हा तुम्ही रद्द करता आम्ही जे एक जितून लवनालीचं प्रकरण काढलं होतं की कशी खंडणी सुरू आहे तपास यंत्रणांची त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता आमच्या सरकारनं तो तुम्ही गुन्हा रद्द केला आणि आम्हाला नोटीस पाठवला अरे पाठवा नोटीस तुमच्या नोटीसला घाबरतो काय आम्ही काय करणार अटक करणार ना करा सत्तर हजार कोटीचा घोटाळा तो काय तो घोटाळा करून त्याला तुरुंगात टाकला अजित पवार डेप्युटी सीएम मांडीवर या मांडीवरती अजित पवार या मांडीवरती हुसेन मुश्रीफ आणि खांद्यावरती प्रफुल्ल पटेल काय सांगताय तुम्ही मला रामाची पूजा करता सत्यवचनी तुमचा वध करणार आहे बोला से, केंद्रीय मंत्रिमंडळाकडला नरेंद्र मोदी पंतप्रधानांचं गुणगान करणारा ठराव पास होणार आहे त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की पंतप्रधान मोदी केवळ जननायकच नाही तर नव्या युद्धाचे प्रवर्तक आहेत असं कोण म्हणत आहे ठराव पास करणार आहे बरोबर ठराव कसला ठराव आहे ममता बॅनर्जी संदर्भात काल जी माहिती आहे बघा आप आणि ममता बॅनर्जी ह्या इंडिया आघाडीतच त्यांनी जरी सोहळावर आपापल्या राज्यात लढण्याची भूमिका घेतली तरी पश्चिम बंगालमध्ये पूर्णपणे त्या भाजपचा पराभव करण्याच्या क्षमतेमध्ये आहेत काँग्रेस बरोबर त्यांची युती नाही होईल हा पुढला प्रश्न आहे तिथे जागा वाटपात किंवा पहिल्यापासून आहे आज आमचं काँग्रेस नेत्यांची चर्चा झाली आहे आणि काँग्रेस नेते त्या संदर्भात ममताजींशी लवकरच बोलतील काय सांगताय तुम्ही मला रामाची पूजा करता सत्यवचनी रामच तुमचा वध करणार आहे बोला केंद्रीय मंत्रिमंडळाकडनं नरेंद्र मोदी पंतप्रधानांचं गुणगान करणारा ठराव पास होणार आहे त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की पंतप्रधान मोदी केवळ जननायकच नाही तर नव्या युगाचे प्रवर्तक आहे असं कोण म्हणत आहे ठराव पास करणार ठरावपासला डराव चला बघा आप आणि ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीतच आहे त्यांनी जरी स्वबळावर आपापल्या राज्यात लढण्याची भूमिका घेतली तरी अस्चिम बंगालमध्ये पूर्णपणे त्या भाजपचा पराभव करण्याच्या क्षमतेमध्ये आहेत काँग्रेसबरोबर त्यांची युती नाही होईल हा पुढला प्रश्न आहे तिथे जागा वाटतात ति आहेत की हा पहिल्यापासून आहे तर आज आमचं काँग्रेस नेत्यांची चर्चा झाली आहे आणि काँग्रेस नेते त्या संदर्भात ममताजींशी लवकरच बोलतील पण काही झालं तरी पश्चिम बंगालमध्ये पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा पर पर पराभव होईल त्याच पद्धतीनं पंजाबमध्ये आपण आपचं आप सरकार आहे आणि खासदार जे आहेत हे काँग्रेसचे थोड़ा जागपा जस आम्मी मन तो सीटिंग जागा सोड़ नहीं कांग्रेस की भूमिका चर्चा निर्माण होगी तरी पंजाब में भारतीय जनता पक्षा पराभ हो आप इंडिया आघाड़ी पेडीकर ईडी की कार्रवाई नहीं बीजेपी की कार्रवाई अगर ईडी की कारवाई होती तो महाराष्ट्र में आठ हजार करोड़ का एम्बुलेंस घोटाला हुआ है पहले एडवांस लिया दो हजार करोड़ और विदेश में चला गया पैसा मुख्यमंत्री के घर के लोग उसमें है आपको मालूम है क्या दो हजार करोड़ का एडवांस लेकर आठ हजार करोड़ का टेंडर पास हो गया एम्बुलेंस घोटाला जो टेंडर आठ सौ करोड़ का होना चाहिए आठ हजार करोड़ का हो गया क्या ईडी कोई नहीं क्या पांच सौ करोड़ का राहुल कुल का घोटाला बीमा पाटस कोऑपरेटिव और शुगर फैक्ट्री सीधा पांच सौ करोड़ का मनी लॉन्ड्रिंग है मैंने दस बार ईडी को लेटर लिखा लिखता नहीं है ये दादा भूसे मंत्री है। दो सौ करोड़ का कोई शुगर फैक्ट्री घोटाला मौसम सीधा मनी लॉन्ड्रिंग ये किरीट सोमैया किरीट सोमैया को पटलाल का हमारे यहां का आई विक्रांत बचाव में करोड़ों करोड़ों रुपया जमा किया उसके ऊपर एफ आर लॉज हो गया कोर्ट ने उसको जमानत विजिट किया बोला उसमें तथ्य है सरकार बदल गई एफ आई आर दिया और कितने किस्से से आप क्या करते हैं क्या क्या करेंगे आप लोग कितने लोगों को जेल में डालोगे बिल दो नोटिस ये दिन भी जाएंगे फिर तो बताऊंगा देवाँ देवाँ तो ऐसी है पश्चिम बंगाल में ममता दीदी या पंजाब में आप कि हम अकेले चुनाव लड़ेंगे इसका मतलब ये नहीं कि हम बीजेपी को मदद करेंगे बीजेपी के साथ जाएंगे ये दो राज्य ऐसे हैं जहां हमेशा से सीट शेयरिंग में थोड़ा सा कंफ्यूजन होता है लेकिन दोनों राज्यों में बीजेपी का पराब होने जा रहा है। चाहे इंडिया गठबंधन हो या ना हो पंजाब तो में आप और कांग्रेस चुनाव एक साथ लड़ते हैं तो शत प्रतिशत वहां इंडिया आगाड़ी और नहीं है फिर भी आप चुनाव जीत रही है वहां पश्चिम बंगाल में तृणमूल कांग्रेस में वो क्षमता है कि बीजेपी को पूरी तरह से हरा देगी असम के सीएम क्या है? अभी करो ना, अभी करो। लोकसभा के चुनाव के बाद तो पूरा देश की राजनीति बदल रही है। शायद राहुल गांधी की जगह आपको अटक करना पड़ेगा। आपके जो घोटाले हैं सर, घोटाले घोटाले है ना आसाम में। राहुल गांधी ने घोटाले की लिस्ट गिनी है ना परसों। ठीक है। सर क्या कह आज महाविकास आघाडीची बैठक आहे कोणकोणत्या जागांवर एकमत झालेलं आज नक्कीच महाविकास आघाडीची बैठक आहे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीची त्याच्यामध्ये आम्ही डाव्यांनाही बोलवलं डावे, डावे पक्ष जे आहेत सी पी आय आम्ही त्यांनाही आमंत्रित केलेलं आहे आम्ही वंचित बहुजन आघाडीलाही निमंत्रित केलेलं आहे महाराष्ट्रात आम्ही एकत्र येऊन भारतीय हो। जनता पक्षाचा पराभव करावा हुकुमशाहीचा ही आमची भूमिका आहे त्याच्यामुळे डावे पक्ष असतील वंचित असेल वंचित एक महत्वाचा घटक आहे यावर आणि आमचं माननीय प्रकाश आंबेडकरांशी चर्चा सुरू आणि झालेली आहे काल त्यांची आमची चर्चा झाली आणि आम्हाला खात्री आहे की नक्कीच आम्ही एका चांगल्या निर्णयापर्यंत येऊ चला चर्चा होऊ शकते या आज बैठक है महाविकास आघाड़ी की हम कांग्रेस शिवसेना एन सी आज हम हाँ बैठेंगे सब लीडर्स हमने जो तो वामपंथी है सी उनको भी इनवाइट किया है हमने प्रकाश आम्बेडकर हम जी के साथ वो वंचित बहुजन आघाड़ी है इन्हें भी न्यौता दिया है कि आप आइए हम चर्चा करेंगे और मुझे लगता आहे की बहुत ही पॉझिटिव्ह दिशा मेचा एक्क्याण्णव हजार कोटी होत्या आणि आजच्या चौऱ्याऐंशी हजार कोटी आलेल्या आहेत काय वाटतं हा जो मुदत ठेवींचा घोटाळा आहे हा घोटाळा आहे मुंबईवर दरोडा टाकण्याचा प्रकार आहे शिवसेनेच्या राजवटीमध्ये मुंबईची महानगरपालिका ही वैभवशाली श्रीमंत आम्ही एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाचा पराभव करावा हुकुमशाहीचा ही आमची भूमिका आहे त्याच्यामुळे डावे पक्ष असतील वंचित असेल वंचित एक महत्वाचा घटक आहे यावर आणि आमचं माननीय प्रकाश आंबेडकरांशी चर्चा सुरू आणि झालेली आहे काल त्यांची आमची चर्चा झाली आहे आणि आम्हाला खात्री आहे की नक्कीच आम्ही एका चांगल्या आ, निर्णय पर अंत यो चलो चर्चा हो सकती है क्या चर्चा आज बैठक है महाविकास आघाड़ी की हम कांग्रेस शिवसेना एनसीपी आज हम बैठेंगे सब लीडर्स हमने जो वामपंथी है सीपीआई उनको भी इन्वाइट किया है हमने प्रकाश आंबेडकर हम जी के साथ जो वंचित बहुजन आघाड़ी है उन्हें भी नोटा दिया है कि आप आइए हम चर्चा करेंगे और मुझे लगता है कि ये बहुत ही पॉजिटिव दिशा में हमारी चर्चा चल रही है दो हजार बावि इक्यानव हजार होते हैं आज चाहिए तेवीस एंडिंग लगते आज चौर हजार है काय वाटत हा जो घोटाळा आहे हा घोटाळा आहे मुंबईवर दरोडा टाकण्याचा प्रकार आहे शिवसेनेच्या राजवटीमध्ये मुंबईची महानगरपालिका ही वैभवशाली श्रीमंत लोकांच्या पैशाला एक संरक्षण हो होत तिथे आम्ही ठेवीच्या ठेवल्या होत्या विकासासाठी पण नरेंद्र मोदींचं सरकार आणि आता प्रशासनाचा कारभार त्याच्यामुळे या आमच्या तिजोरीवर मुंबईच्या मराठी माणसाच्या ज्या प्रकारे डाका दरोडा टाकण्यात येतो आहे तो अत्यंत धक्कादायक आहे हा सरळ सरळ गैरव्यवहार आणि गैरप्रकार लूट आहे आणि त्या संदर्भात चौकशी होणं गरजेचं पे पे थँक्यू मोशन जो आहे राम मंदिर आहे की राम मंदिर बी का कॅबिनेट भी उनका प्रधानमंत्री बी उनका आहे कोणसा बी मोशन स्लो मोशन और इन्हें आदर मोशन ला सकते हैं लेकिन मोशन के साथ जनता नहीं है बीजेपी ने राम को नहीं लाया है राम ने बीजेपी को लाया है आपको मालूम है ना बीजेपी ने नहीं लाया है राम राम को मंदिर में, राम ने, प्रभु श्री राम ने बीजेपी को सत्ता में लाया है वो पूरी दुनिया जो है वो 2014 से लिए से ये देश का जो अपमान वो लोग कर रहे हैं ना इतनी महान परंपरा हजारों सैकड़ों वर्षों की देश की परंपरा है वो तो दो के बाद इतिहास सीखना चाहते हैं लेकिन ये इतिहास 2024 में खत्म होने जा रहा है